मी प्रोफेसर डॉक्टर माया संजय खंदाट, अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे मनाचे श्लोक जागतिक स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये माझा सहभाग नोंदवते आहे. उमलत्या पिढीवर सुसंस्कार करणं, मध्यम वयाच्या लोकांना सामाजिक जबाबदाऱ्यांचं भान देणं आणि वडीलकीच्या नात्याने वृद्ध लोकांना सुद्धा सामावून घेणं, अपंग, अस्थिव्यंग अशा लोकांना सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये सामावून घेणं आणि मनाच्या श्लोकांवर आधारित एकशे अठ्ठेचाळीस व्हिडिओज अभिनयाच्या व्यस्त दिनक्रमातून सुद्धा तयार करणं हे खूप मोठं शिवधनुष्य अनुराधाताईंनी पेललेलं आहे. या त्यांच्या सर्व कार्यांबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. मला आवडलेला श्लोक क्रमांक आहे एकशे चौदा. श्लोक सादर करते. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदी सभ्यंतरी गर्वसाचे, क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे, जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणामध्ये समर्थ असं म्हणतात की अनुराधा त्यांनी म्हण योग्य वापरली आहे. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. फक्त बढाया मारणं किंवा नुसत्या फुशारक्या मारणं किंवा मोठ्या मोठ्या गप्पा मारणं ह्या अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत. फुकटचं बोलणं याला काहीही खर्च होत नाही. दुसऱ्या चरणामध्ये समर्थ असं म्हणतात, दिसेंदी सभ्यंतरी गर्वसाचे. अशा रीतीनं नुसत्या बढाया मारणारा किंवा नुसतं शब्द पांडित्य दाखवणारा माणूस चार लोकांमध्ये असा मुलगा किंवा असा माणूस शाबासकीची थाप पाठीवर घेतोच. लोक आजूबाजूचे जे ऐकणारे श्रोतागण आहेत ते म्हणतात किती हुशार आहे हो, सगळ्या प्रश्नांची उत्तर आहेत, काय हुशार आहे, काय बोलतायत, काय ज्ञान आहे त्यांना. आणि या प्रत्येक शाबासकी गणित त्या व्यक्तीच्या मनावर, अंतर्मनावर गर्वाचे थरच्या थर जमायला लागतात. दिसेंदीस अभ्यंतरी, अभ्यंतरी म्हणजे मनावर गर्वाचे थरच्या थर जमायला लागतात. तिसऱ्या चरणामध्ये पुन्हा समर्थ मनाला कुठे घेऊन येतात? क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे. क्रिया करायचीच नाहीये, कुठलीही क्रिया नाही, कुठलाही अनुभव नाहीये. उथळ पाण्याला नुसता खळखळाट आणि नुसतं बोलायचंय. वाचाळता म्हणजे बडबड करणं, निष्कारण बडबड करणं ही कशी आहे? व्यर्थ आहे, काहीही उपयोगाची नाहीये, ती वाया जाणारी आहे असं समर्थ पोटतिडकीने सांगतायत की कुठलाही अनुभव गाठीशी नसताना जर आपण काहीतरी बोलत असू तर त्याला काही फारसा अर्थ नाहीये, ते सगळं व्यर्थ आहे असं समर्थ म्हणतात. दासबोधामध्ये तर समर्थांनी अशा या नुसत्याच बोलण्याला कुत्र्याच्या ओकाची उपमा दिली आहे की ज्ञाने वीण शब्द हे श्वानाचे वमन. तुकाराम महाराज हेच सांगतात, बोलाचीच कढी बोलाचाच भात.
जेविलिया तृप्त केवी होया, म्हणजे काही त्यांनी कोणी तृप्त होणारच नाहीये. म्हणजे अशा रीतीने क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. चौथ्या चरणामध्ये समर्थ सांगतात, विचारे तुझा तूच शोधून पाहे. दुसऱ्या कोणाची गरजच नाहीये. तुझ्या स्वतः इतका तुझाच परीक्षक दुसरा कोणीही नाहीये असं समर्थ पोटतिडकीने सांगतायत. आणि मग तूच तुझा विचार कर की हे तुझं वागणं चूक आहे की बरोबर आहे, पूर्ण विचारांती ठरव आणि त्या पद्धतीने मग वागायला सुरुवात कर. जर चुकीचं आहे तर ते दुरुस्त कर आणि त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने वाग, म्हणजे तुझी प्रगती होईल, उन्नती होईल, असं या मनाच्या श्लोकातून समर्थांना संदेश द्यायचा आहे. इथे मला एक गोष्ट आठवते महात्माजींची आणि अतिगुळ खाणाऱ्या मुलाची. महात्माजींनी त्या मुलाला पंधरा दिवसांनी यायला लावलं. कशासाठी? की गुळ, अतिगुळ खाणं हे वाईट आहे, तो विषारी परिणाम, कुठलाही पदार्थ जास्त जर खाल्ला तर त्याचा शरीरावर विषासारखा परिणाम होतो, हे सांगण्यासाठी महात्माजींनी पंधरा दिवसांनी पुन्हा त्या मुलाला यायला लावलं. त्याच्या आईने विचारलं, महात्माजी हे तुम्ही आधीच सांग, पंधरा दिवसांनी मला पुन्हा काय यायला लावलं? महात्माजी म्हणाले की तेव्हा मला सवय होती ना गुळ खाण्याची, आधी मी त्याच्यावर नियंत्रण केलं, मी ठरवलं की मला नियंत्रण घेता येते की नाही, मला नियंत्रण करता येते की नाही, आणि त्यानंतर त्या सवयीवर मी नियंत्रण करून मग आता या मुलाला मी सांगतोय की गुळ खाणं हे वाईट आहे. म्हणजे थोर महात्मे, थोर पुरुष, मग महात्मा ज्योतिबा फुले असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, महर्षी कर्वे असतील की ज्यांनी बालविधवेशी लग्न केलं आणि स्त्री शिक्षणाचं मोठं कार्य केलं, विद्यापीठांची स्थापना केली. अशा रीतीने थोर व्यक्तिमत्व जी आहे ती आधी केले मग सांगितले या पद्धतीची आहे. त्यांच्या आदर्शांवरच जर आपण चाललो तर निश्चितच नाही की आपली प्रगती होणार.